तुम्ही इथे पाहू शकता, या खताच्या वापरामुळे कुंडीमध्ये लावलेले वांग्याचे झाड अगदी वांग्याने भरगच्च झालेले आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये वांग्याच्या झाडाच्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर फुले वांगी लागण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण वांग्याच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या वांग्याच्या झाडाची आपण थोडी जरी काळजी घेतली तर वर्षभर आपल्याला भरपूर अशी वांगी ही खायला मिळतात. जेव्हा आपण ही वांग्याची रोपे कुंडीमध्ये लावतो तेव्हा कुंडीची निवड करताना 12 ते 15 इंचाच्या एवढ्या एका कुंडीमध्ये जर तुम्ही एक रोप लावले तर अशा कुंडीमध्ये रोपाची वाढ ही चांगली होतेच, पण रोपावरती भरपूर अशी फुले आणि फळे देखील ही लागत राहतात. वांग्याच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर वांगी लागण्यासाठी याला वेळोवेळी खते देणे जसे आवश्यक असते, तसेच या झाडाला दिवसभर भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील तितकेच आवश्यक असते. त्यामुळे जेव्हा आपण ही झाडे कुंडीमध्ये लावतो तेव्हा या कुंड्या अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभरामध्ये कमीत कमी एक 5 ते 6 तास एवढे तरी ऊन मिळेल, कारण सूर्यप्रकाशाच्या माध्यमातूनच हे प्रकाश संश्लेषणाचे म्हणजेच अन्न प्रक्रियेचे काम होते आणि तिथूनच आपल्या झाडाच्या सर्व भागांना, अवयवांना हा अन्न पुरवठा होत असतो. त्यामुळे कोणत्याही झाडांच्या वाढीसाठी, भरपूर फुलाफळांसाठी त्यांना भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. तर आज आपण झाडावरती भरपूर वांगी लागण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे सुकवून ठेवलेल्या या संत्र्याच्या सालीचे हे तुकडे आहेत. संत्र्याच्या साली ह्या झाडांसाठी अतिशय उपयुक्त, फायदेशीर अशा आहेत, कारण याच्या वापरामुळे कुंडीतील जी माती आहे ती आम्लयुक्त होते, कारण या साली या ज्या आम्लधर्मीय आहेत त्याच्या वापरामुळे झाडावरती फुले फळेही जास्त लागतातच, पण झाडावरती जी वांगी लागतात त्याचा आकार मोठा होण्यासाठी व त्याची मदत होते. त्याचबरोबर वांग्यावरती एक वेगळी चमक येते. संत्र्याच्या सालीप्रमाणेच तुम्ही अंड्याची टरफले, दही, ताक यासारख्या वस्तूंचा देखील हा वापर करू शकता. संत्र्याच्या सालीसोबत आपण आज अजून एका वस्तूचा वापर करणार आहोत, ती कोणती आपण पुढे पाहणार आहोतच. पण वांग्याच्या झाडाला खते देण्याबरोबरच काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये करायचे काम म्हणजे झाडाच्या या कुंडीतील जी माती आहे ती अधूनमधून म्हणजेच 15 ते 20 दिवसातून एकदा तरी हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील माती भुसभुशीत होते. मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे झाडांच्या मुळापर्यंत ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला जातो. त्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढते. त्याचबरोबर अशा मातीमध्ये आपण कोणतेही जे खते किंवा पाणी देतो ते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होते. वांग्याच्या झाडाला पाणी देताना देखील कुंडीतील मातीमध्ये ओलावा राहणे हे आवश्यक असते, मात्र जास्ती पाणी होणार नाही याकडे देखील लक्ष द्यावे, कारण कमी पाण्यामुळे झाड जसे सुकते तसे जास्ती पाण्यामुळे देखील झाड खराब होण्याची, म्हणजे झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडतात, खराब होतात आणि आपले हे जे झाड आहे ते हळूहळू हे खराब होते. त्यामुळे झाडाला पाणी देताना कुंडीतील माती हे चेक करून द्यावे, म्हणजे कुंडीतील माती ही वरच्या बाजूची थोडी कोरडी होईल तेव्हा हे पाणी द्यायचे आणि जेव्हा पाणी द्याल तेव्हा झाडाच्या शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचेल इतपत भरपूर असे हे पाणी द्यावे. आता आपण झाडाला भरपूर फुले फळे लागण्यासाठी ज्या दुसऱ्या वस्तूचा वापर करणार आहोत ती वस्तू म्हणजे या केळीच्या साली आहेत. केळीच्या साली या झाडावरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी अतिशय फायदेशीर आहेत, कारण याच्यामध्ये जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते मुबलक प्रमाणामध्ये असतात आणि झाडावरती भरपूर फळे येण्यासाठी याच घटकांचीही आवश्यकता असते. जर तुमच्याकडे केळीच्या साली नसतील तर तुम्ही बटाट्याच्या सालीचा देखील हा वापर करू शकता. आता आपण हे जे संत्र्याच्या सालीचे व केळीच्या सालीचे जे तुकडे घेतलेले आहेत ते झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि तुकडे मातीमध्ये मिक्स करायचे. असे केल्यामुळे जेव्हा आपण झाडाला पाणी देतो तेव्हा या सालीमधील जी पोषक तत्वे आहेत ते हळूहळू मातीमध्ये मिक्स होतात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होतो. हे तुकडे मातीमध्ये मिक्स केल्यानंतर झाडाला भरपूर असे पाणी द्यायचे. तर अशा प्रकारे संत्र्याच्या सालीचे व केळीच्या सालीच्या तुकड्याचा तुम्ही महिन्यातून एकदा जरी या वांग्याच्या झाडावरती वापर केलात तर झाड हे फुलांनी आणि वांग्यांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसं वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.